झालंय तिथं त्याच्यामध्ये भिवंडी, कल्याण.
नमस्कार. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका सध्या पार पडत आहेत. अनेक ठिकाणी प्रचार टिपेला पोहोचलेला आहे. प्रचार मोठ्या प्रमाणात होतोय. अनेक पक्ष संघटना या निवडणुकीमध्ये उतरलेल्या आहेत. आपापले उमेदवार त्यांनी या नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी दिलेले आहेत. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिकांमध्ये गुंठेवारी चळवळीतून निर्माण झालेला एक प्रादेशिक पक्ष आहे आणि तो म्हणजे जय हिंद सेना. या जय हिंद सेनेच्या माध्यमातून जय हिंद सेनेचे संस्थापक अध्यक्ष चंदनदादा चव्हाण यांनीही अनेक महानगरपालिकांमध्ये आपले उमेदवार उभे केलेले आहेत. स्वच्छ चारित्र्याचे तरुण तडफदार उमेदवार त्यांनी या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये उतरवले आहेत. ते कशा तऱ्हेनं ते या महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि नेमका त्यांचा उद्देश आणि भूमिका या पाठीमागची काय राहणार आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्याबरोबर आहेत चंदनदादा चव्हाण.
नमस्कार.
नमस्कार. कशा तऱ्हेनं आता ही जय हिंद सेना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि उद्देश आणि जे उमेदवार उतरले आहेत ते कशा तऱ्हेचे आहेत?
या राज्यामध्ये गुंठेवारी चळवळ या तीस बत्तीस वर्षापूर्वी प्रथम चालू केली. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना गुंठा दोन गुंठे या जमिनी घेऊन घरं बांधलेल्या लोकांना कायदेशीर मालकी हक्क मिळवून देण्याचं काम, त्याचबरोबर त्यांची नावं मालकी हक्काच्या सातबारा पत्रिके आणण्याचं काम हे आपण यापूर्वी केलेलं आहे. अनेक कायदे करायला सुद्धा राज्य सरकारला भाग पाडलेला. त्याचबरोबर अनेक परिपत्रकं, त्रुटीपत्रकं हे सुद्धा आमच्या नावानं निघालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. तर आम्ही ठरवलं की बाबा या आमचे जे पदाधिकारी आहेत या महाराष्ट्रातले त्यांना संविधानिक पदावरती कुठंतरी यावं आणि त्यांना एक सामाजिक किंवा राजकीय काम करण्यासाठी एक सुलभता निर्माण व्हावी, यासाठी जय हिंद सेना हा स्वातंत्र्य भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील हे नाव आहे आणि ते आम्हाला मिळालं आणि त्याच नावानं आम्ही जय हिंद सेना ह्या राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष म्हणून आम्ही काढला गेलेला आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये आत्ता चालू महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या राज्यामध्ये लागू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आत्ता सध्या मी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमधून प्रभाग एकमधून आमचे चिरंजीव पैलवान रणजित चव्हाण यांना आम्ही कबशी या चिन्हावरती त्यांना आम्ही निवडणूक लढवत आहोत. ते लढवत आहेत. त्याचबरोबर त्यांना खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. दुसरी गोष्ट, भिवंडी आणि निजामपूर या महानगरपालिकेमध्ये सुद्धा अतिशय तगडे आणि जनमानसामध्ये लोकप्रियता असणारे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत, की ज्यांचा लोकांच्या हितासाठीच गेली पाच दहा वर्षाचं काम त्यांचं मी पाहिलेलं आहे, त्यांचे अपडेट घेतलेले आहेत. तर मी सुद्धा त्या अशा उमेदवारांच्यावरती भारावून जाऊन अशा लोकांना संधी दिली पाहिजे की जे समाजाचं खऱ्या अर्थानं हित जोपासणारी लोक आहेत, समाजाची तळमळ असणारी लोक आहेत. यापूर्वीसुद्धा मी तिकडचा माहिती घेतली तर निवडून गेलेले उमेदवार पुन्हा या जनतेला मालकासारखं वागतात, त्यांच्या भाषेमध्ये बदल होतो आणि म्हणून तिथल्या मग आरोग्याच्या सुविधा असतील, नागरिक सुविधाच्या संदर्भातला विषय असेल, लोकांना तात्काळ उपलब्ध होणं असेल, अशा सर्व गोष्टीसाठी ही जे उमेदवार आहेत ते पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी निवडणूक लढवायला आले आहेत. प्रभाग एकमध्ये प्रभाग एकवीसमधून श्याम नारायण भोईर, सौ दीक्षिता निलेश चौधरी, कुमारी सिद्धी विवेक पाटील आणि युवा नेते कुमार विराज साईनाथ पवार हे त्या ठिकाणी शिट्टीच्या चिन्हावरती निवडणूक लढवायला आलेले आहेत. आणि तिथले आमचे ठाण्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय मयूरशेठ बामणे यांनी त्यांचे शिफारस पक्षाकडे केलेले होते, त्याच्या अनुषंगानं त्यांना तिथं उमेदवारी देण्यात आलेली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत सौ लक्ष्मी हरिबा बोरकर, सौ वर्षा मोहन कोमकर, सौ सारिका नवनाथ पाटील आणि अर्जुन विष्णू म्हात्रे हे उमेदवार प्रभाग क्रमांक दोन ब व दोन ड मधून निवडणूक लढवत आहेत. त्यांनाही त्या ठिकाणी शिट्टीचं चिन्ह मिळालेलं आहे, ब पंख्याचं चिन्ह मिळालेलं आहे आणि हे आपलं सूर्यफुलाचं एक चिन्ह त्या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे. आणि मी तिथल्या सगळ्या जनतेला आवाहन करतो की खूप तुमच्यासाठी झटणारे हे युवक आज बाहेर पडलेले आहेत. काय त्याच्यामध्ये अनुभवी उमेदवारसुद्धा त्या ठिकाणी आहेत, ते नक्कीच त्या प्रभागाचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत असे मला स्वतःला खात्री आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की हे पॅनेल मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून द्यावं असं मी जय हिंद सेनेचा पक्षप्रमुख या नात्यानं सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या निमित्तानं महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिकांमध्ये जय हिंद सेनेचे चांगले तरुण, तडफदार, सुशिक्षित आणि जनमानसामध्ये ज्यांची प्रतिमा चांगली आहे असे उमेदवार जय हिंद सेनेने दिलेले आहेत आणि ते पुढील काळामध्ये अशाच तऱ्हेचे चांगलं काम स्वच्छ शहरांसाठी, स्वच्छ प्रभागासाठी आणि आरोग्यपूर्ण शहरांसाठी काम करणार आहेत आणि त्यामुळं लोकांनीही, मतदारांनीही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि त्यांना आगामी जे निवडणूक होणार आहे त्यामध्ये चांगल्या मताने निवडून द्यावं अशा तऱ्हेचं आवाहन चंदनदादा चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.